नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोदी सरकारचं शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट. केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये महत्त्वपूर्ण शेतकऱ्यांसाठी निर्णय झालेला आहे. शेतकरी बांधवांनो, सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या विपणन हंगामासाठी खरीप पिकांसाठी किमान आधारभूत किंमत एम एस पीला मंत्रिमंडळाची मंजुरी मिळालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आर्थिक व्यवहार विषयक मंत्रिमंडळ समितीने सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या विपणन हंगामासाठी चौदा खरीप पिकांच्या किमान आधारभूत किमतीत एम एस पीमध्ये वाढ करण्याची या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. तर शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनांना योग्य भाव मिळावा यासाठी सरकारने सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या विपणन हंगामासाठी खरीप पिकांच्या किमान आधारभूत किमतीमध्ये वाढ केलेली आहे, ते आपण पाहूया. तर मंत्रिमंडळाने खालीलप्रमाणे मंजुरी दिली. सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या पणन हंगामासाठी चौदा खरीप पिकांच्या किमान आधारभूत किमती म्हणजे एम एस पी. खरीप पिकांसाठी किमान आधारभूत किंमत एम एस पी ही संपूर्ण भारताच्या सरासरी उत्पादन खर्चाच्या किमान एक पॉईंट पाच पट पातळीवर निश्चित करण्यात आली आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत सर्वाधिक वाढ ज्या पिकांच्या एम एस पीमध्ये करण्यात आली आहे ती पुढीलप्रमाणे आहे. कारळे किंवा रामतीळ प्रति क्विंटल आठशे वीस रुपये, नाचणी प्रति क्विंटल पाचशे शहाण्णव रुपये, कापूस प्रति क्विंटल पाचशे एकोणनव्वद रुपये, तीळ प्रति क्विंटल पाचशे एकोणऐंशी रुपये. आता पुढे पाहूया आणखीन. तर मंत्रिमंडळाने खालीलप्रमाणे मंजुरी आणखीन दिलेली आहे. तर शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादन खर्चावर मिळणाऱ्या अपेक्षित नफ्याचे प्रमाण खालील पिकांवर सर्वाधिक आहे. बाजरी त्रेसष्ट टक्के, मका एकोणसाठ टक्के, तूर एकोणसाठ टक्के, उडीद त्रेपन्न टक्के असे आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. तीन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर मंत्रिमंडळाने खालीलप्रमाणे मंजुरी दिली. सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या पणन हंगामासाठी चौदा खरीप पिकांच्या किमान आधारभूत किमतीत म्हणजे एम एस पी. आता सरकारची खरेदी कशी आहे? तर या ठिकाणी श्रेणीचा एक रकाना आहे. त्याच्यानंतर सन दोन हजार चार पाच ते दोन हजार तेरा चौदा, सन दोन हजार चौदा पंधरा ते सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस धान खरेदी चार हजार पाचशे नव्वद एल एम टी, सात हजार सहाशे आठ एल एम टी. चौदा खरीप पिकांची खरेदी चार हजार सहाशे एकोणऐंशी एल एम टी आणि सात हजार आठशे एकाहत्तर एल एम टी.
एम एस पी अंतर्गत शेतकऱ्यांना दिलेली रक्कम श्रेणी आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना दिलेली एम एस पी रक्कम सन दोन हजार चार आणि पाच, दोन हजार तेरा आणि चौदामध्ये चार पॉईंट चव्वेचाळीस लाख कोटी आणि चौदा आणि पंधरा, दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये चौदा पॉईंट सोळा लाख कोटी. चौदा खरीप पिके घेणाऱ्या शेतकऱ्यांना दिलेली एम एस पी रक्कम चार पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटी आणि या ठिकाणी सोळा पॉईंट पस्तीस लाख कोटी असल्याचं सांगण्यात आलं आहे.